असं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानं? तुमच्याकडे ऊन आहे का हो पाऊस आहे? माझ्याकडे अर्धा दिवस ऊन आहे आणि अर्धा दिवस पाऊस आहे. अहो काय झाले माहिती आहे का, घरामध्ये ना तो मातीचा तवा आणलेला, नवीन तवा होता, असाच पडून होता. म्हटलं आता ह्याचा काहीतरी उपयोग केला पाहिजे. तर यूट्यूबवरती बघितलं तर त्याला चोवीस तास पाण्यात ठेवायचं होता. नंतर त्याच्यानंतर सात आठ तास आहे ना आपलं खोबरेल तेल नाही तर जेवणाचं तेल लावून लावून ठेवायचं होतं. पहिल्यांदा टपात घातला तर ते पाणी अपुरं पडत होतं, म्हणून ते घेतला आणि डायरेक्ट ड्रमामध्ये टाकला. अहो म्हणजे वापरायचं पाणी असतं ना, त्या ड्रमामध्ये टाकून ठेवला. आता बघूया चोवीस तासानंतर कसा होतोय ते. आज माझ्याबरोबर कोण कोण येते डाका टाकायला?
कुठे गेलीस?
ही आहे सानी, माझ्या मोठ्या चुलत जाऊबाईची मोठी मुलगी. अहो होणारी नव नवरी बाई आहे, म्हणजे पुढच्या आठवड्यात तिचं लग्न आहे. ह्या म्हणजे ह्या महिन्यात आमच्या घरात दोन कार्य आहेत, एक तर हिचं लग्न आहे आणि दुसरं आमच्या घराची वास्तुशांत आहे. आम्हा लोकांना एवढं टेन्शन आले ना, कारण का दुपारचे तीन चार वाजले की एवढा आभाळ भरून येते, हवा सुटते, म्हणजे पावसाला सुरुवात झाली. आणि आमच्या गावात नव्वद टक्के तर पेरणी चालू आहे आणि झालीसुद्धा आहे. मंडळी तुम्हाला ना काय सांगू, कोणत्या शब्दात सांगू काय कळणं झाले. खूप मोठं टेन्शन आणि प्रॉब्लेम झाला. झालं असं की आमच्या पूर्ण वाडीला म्हणजे कुंभोडेवाडीला आलं आहे सुतक. आणि सुतक आलं तर तुम्हाला माहिती आहे की सुतक फिटेपर्यंत कोणतं कार्य घरात होत नाही. त्यामुळे आपली वास्तुशांती होती ना घराची, ती आता पुढे ढकलण्यात आली. एवढा मोठा त्रास झाला ना, आता एवढं मोठं टेन्शन येऊन बसलं ना. एकतर दक्षी शाळा चालू होणार आहे, आम्ही रिटर्न जाणार होतो पुढच्या आठवड्यात, म्हणजे पूजा झाल्यानंतर दोन दिवसांनी निघणार होतो. आठ तारखेला पूजा होती ना आपली, ते निघणार होतो. आणि मग एवढा गडबड होऊन बसले ना, सगळ्यांना पाहुणे मंडळींना फोन करून सांगितलं असं असा प्रॉब्लेम झालेला आहे. ब्राह्मण काकांना सांगून तारीख बदलली आणि म्हणजे आपली जेवणाची सोय केलेली, म्हणजे जेवणाचे त्या मंडपवाले मिंडपवाले सगळ्यांना सांगून आता पुढची तारखा घ्यायची असं सांगितलं. म्हणजे एवढा त्रास झाला ना सगळ्याच गोष्टीचा, काय करायचं, म्हणजे ज्या गोष्टीची एवढी आतुरता होती ना तीच गोष्ट पुढे गेली.
बघतेच.
किती आहे हात घालून बघ.
म्हणजे केवढी असली तर दाखव ना केवढी.
आता तुम्ही म्हणाल की सुतक आले तर तू साफसफाई का करते नवीन घराची? अहो मंडळी आणि सखींनो, हे ना व्हिडिओ आहे ना, आणि उद्या पण अजून एक व्हिडिओ पोस्ट करणार आहे. हा व्हिडिओ सुतक यायच्या दोन दिवसा अगोदरचे आहे. ते सुतक आल्यानंतर एवढं टेन्शन आलेलं ना घरातल्यांना, त्यामुळे व्हिडिओ एडिट करायचे आणि पोस्ट करायचेच राहून गेलेले. जाऊ दे आता, भावकी आहे हे तर होतच राहतं. तर असं झालं काय, आता आज आठ तारखेच्या हिशोबानं आम्ही सगळी तयारी करत होतो ना. आठ तारखेला आमचं वास्तुशांती होतं, त्यामुळं घर एकदम असं धुवून काढायचं होतं, सगळ्या म्हणजे स्टाईल वगैरे सगळ्या स्वच्छ करायच्या होत्या. आणि त्याच्यानंतर भांडी जेवढी लागणार होती, कारण का वास्तुशांती होती की नाही त्याच दिवसापासून आम्ही तिथे राहायला येणार होतो. त्यामुळे आम्हाला पुजारी काकांनी सांगितलेलं तुम्हाला लागणारं साहित्य तुम्ही आणून ठेवा आणि घराची स्वच्छता करा आणि गोमूत्र टाका. त्या हिशोबाने आमच्या सर्व तयाऱ्या चाललेल्या होत्या. एवढं खुश होतं ना, खूपच खुश होतं, हसत खेळत काम चालू होतं.
काही गंमत, तुम्हाला तर माहिती आहे की आमच्या वाडीला पाणीच नाही आणि आम्ही नवीन टा पाण्याची टाकी बसवले, त्याच्यात पाणी किती चढले हे बाहेरून दिसतच नव्हतं, एवढं ती जाड टाकी होती. म्हणून आम्ही काय डोकं लावलं, आमची सानू नवीन नवरीबाई ती सुकडी आहे ना, सुकडा बोंबील आहे, मग तिला आम्ही सीडीवरनं वरती चढवलं आणि किती पाणी आहे ते बघायला सांगितले. बिचारी तिथं अडकलीच असती. अहो पाणी म्हणजे का, आता साफसफाई करायची म्हणलं पाणी तर लागणारच ना. सुरुवात किचन आणि संडास बाथरूमपासून केलेली आणि काय नीलम जिथं तिथं मस्ती होतच राहणार ना. हसत खेळत काम केलं ना म्हणजे चार पाच तास जरी कामं लागले तर ते कळून येत नाही व बस एवढंच. उंच होण्याचे जेवढे फायदे आहेत ना तेवढे नुकसान पण आहे. मला वाटते माझ्या सासूबाईनं मुद्दामच लंबू सुनबाई आणली असणार, म्हणजे मला म्हणजे असं घराचा कोपरा कोपरा साफ व्हायला पाहिजे ना. एका टंगड्यातच किचनच्या कट्ट्यावर बघा मी पोहोचते आणि अजून एक टंगडं टाकलं असतं ना वरच्या माळ्यावरच पोचली असते. अहो काय म्हणायचं, एवढं वाऊ करायचं काम काम आणि कंबरडं पण तेवढ्या लवकर घायला येते. म्हणून बोलते जेवढं उंचीचा फायदा आहे का नाही तेवढा नुकसान पण आहे. पण जाऊ दे, अहो ते तर एवढं तर केलं पाहिजे ना आपल्या घरासाठी. जास्त वेळ नव्हता लागत, पटापट काम होत होतं, कारण का नवीन स्टाईल आहेत ना. पण अहो माझ्याकडं आहे ना चुकून आणि त्या लाईटीच्या बोर्डावर आहे ना पाण्याची शिंतोडेच उडले. आता मला वाटलं की वरडा भेटतोय का नाही, पण पटकन आहे ना कोरड्या कपड्यानं पुसून पण घेतलं. अहो नुसता किचन करायलाच ना मला एक तास लागला. आई आई खालच्या साफसफाई म्हणजे साफसफाई करत होत्या, पण किचनवर कोणाला चढता नसतं आलं म्हणून मला चढवलेलं. अहो पण काय सांगू, ते वर खाली म्हणजे बसून ते मग उचलताना पाणी उचला, परत खाली टाका, ते करून आहे ना खरंच लय कंबर नुसती ना एवढी घायला आलेली. आणि त्यातनं खिडक्या साफ करताना खिडक्या साफ करताना हात कापता कापता माझा वाचलाय.
क्लिअरिटी जोरात हाय, क्लिअरिटी तशी जोरात.
मला टेन्शन कशाचं आलं आहे माहिती आहे का, एक तर जून महिना चालू झाला आहे, त्यात आमच्या आठ तारखेपर्यंत म्हणजे आठ जूनपर्यंत तसा पण हळूहळू पाऊस चालू होतो, त्यात आता ती पण कॅन्सल होऊन पुढं ढकलले. म्हणल्यावर ना आमची पूजापाक पावसातच येतं आहे, कशी पाहुणे मंडळी येणार, कसं जेवणाचं ॲडजस्ट करणार, मला तेच टेन्शन आलं आहे. पावसाचं नुसतं धुमाकूळ, कारण का आत्तापासूनच एवढं वादळ चालू झालं आहे. त्यात आमच्या सानी सानीचं लग्न, तिचं लग्न आहे चौदा चौदा जूनला, तेव्हापर्यंत म्हणजे खरंच वाटणं झाले त्या पा आमच्या लग्नाचं पण खरं वाटतं ना आणि वास्तुशांतीचं पण खरं वाटतं ना. काय माहीत स्वामी काय करतात आहे का नाही मदत, लय जाम टेन्शन आले मला.
पाणी संपलं.
टाकीतलं.
अरे काय केलं माहितीये का ह्या लोकांनी, काय केलं, मोटर चालू केली, अं, म्हणजे नळ चालू केला आणि मग संडास नळ चालू.
कपांवरच पाणी ओतताय सध्या, <laughs> बाकी कुठे नाही.
काय सांगू तुम्हाला मंडळी, राडा म्हणजे नीलम जिथं काम करते ना तिथं नुसता राडा धुमाकूळ म्हणजे पनवती लागते म्हणजे लागतेच आहे. झाले काय गमत, पप्पा अहो पप्पा म्हणजे ते माझे सासरे बुवा, त्यांनी काय केलं माहिती आहे का, नळाला पाणी आलं मग ते वरचा टाकीचा वॉल असतो का नाही चा चढायचं पाणी ते चालू केलं, पण संडासमधला नळ बंद करायचंच विसरले. म्हणजे नवीन नळ होते ना त्यातले अर्धे चालू होते, मग ते काय वरनं पाणी चढते आणि खालनं पाणी वाहते. आईच्या गावात म्हणजे ह्याला बोलतात खरी पनवती. माझं नशीब एवढं फुटकाय ना, म्हणजे साधं जरी काम करायला गेलं तरी काय ना काहीतरी माझ्या मागं पनवती लागतेच लागते. म्हणजे नुसता किचन धुतला आणि सभा संडास बाथरूम ब धुतलं आणि जेवढं टाकीतलं होतं नव्हतं तेवढं पाणी सगळं संपलं. त्यामुळं मला बाहेरच्या ड्रमातलं पाणी पाक आत किचनपर्यंत त्या बादली बादलीनं आणून सगळा किचन मला धुवायला लागला. त्यात खाली उतरल्यानंतर आहे ना प्रकाशामुळे आहे ना ते साबण कुठं कुठं राहिलं ते चमकत होता.
त्या भिंतीवरच नाही ना साबण
म्हणजे काय आज माझं काय खरं नव्हतं, म्हणजे माझे पाक वाट लागलेली, तुकडं तुकडं माझं पडणार होतं. नुसतं किचनच माझ्याकडनं झालेलं, अजून किचनच्या खालचा भाग पण बाकी होता. आईच्या गावात कुठंतरी पळून जावं वाटत होतं, अक्षरशः सगळं सोडून आहे ना पळून जावं वाटत होतं मला. म्हणजे काय आज मी नक्की कुणाचं तोंड बघून उठलेली म्हणजे काय कळतच नव्हतं. एक काम धड नव्हतं होत. एक तर सकाळपासून सगळे नरपंडी लागलेली, त्यात माझ्या केसाचा चाप तुटला, त्यामुळे माझी केसं ना खाली वाकल्यानंतर पाक त्या जमीन घाण पाण्यात भिजत होती आणि त्यात घामाने एवढा राग चिडचिड मला झालेली ना. त्यात सांगतो सखी नो, लग्न झालं ना लई जाडवा, लईच जाडवा, एकदम ठुम्माबाई होऊन बसा. हे बघा मला कुठं सा आईनं कोपऱ्यात घातले बाबा, तू बारीक आहे तू घुस, तू तिकडनं जाऊन साफसफाई करून घाल. आईच्या गावात त्या एवढ्याशा जागात मी ॲडजस्ट झाले तरी कशी, ते सिलेंडर ठेवायच्या जागेत मला आईने घुसवलेलं होतं. काय बाबा राव असं असतं का कुठं, एवढा माझ्यावरती काय बोलतात त्याला जेलर झाल्यासारखं मला वाटत होतं. सासूबाई जेलर आणि मी कैदी झाले. एवढं मला आत घुसवून घुसवून आज काम करून ल- घेतले, जन्मठेप लागल्या ना मला, म्हणून आयुष्यभर शिक्षा लग्न केलेल्याची. शेवटी ना मी मांडी घालूनच बसली. अहो काय पण म्हणा, पण काम करताना एवढी भारी मज्जा येत होती ना. आई आहे ना मध्ये मध्ये लय भारी भारी जोक वाटत करत होते आणि त्यात आमची सानी मोबाईल पकडत होती, त्यामुळं असलं भारी वाटत होतं ना काम करताना. असं वाटत होतं कुठल्या तरी डबक्यात बसल्या आणि छपाक छपाक करत्या, कारण का खाली नुसतं त्या कोपऱ्यात आहे ना पाणीच साठलेलं होतं आणि आई लागल तेवढं मला पाणी बिनी काय काय आणून देत होती. शेवटी घराचा काना कोपरा काय किचन कोपरा स्वच्छ झाला. अहो एकदा सामान मांडल्यानंतर परत अशी स्वच्छता होणार आहे का? नाही होत ना. इकडचं सामान तिकडं लाव, घर मोकळं झाल्यानंतर कसलं सामान म्हणजे घराची साफसफाई होते. आता ते झालं, आता तिसरा कडपा. इथं आम्ही मोठे डबा ठेवायचे आहे की नाही त्याच्यासाठी कडप्पा बनवलेला. मग आता लईच कंटाळा आलेला म्हणून पप्पांना काय म्हणलं, पप्पा मला आता तुम्ही मगानं पाणी द्या. मग तेवढीच मदत होते ना. मग पप्पांनी मला मगा मगानं पाणी दिलं.
एक चमचा घेतला आणि
जा.
दमलेलो लय दमलेलो, पण काय पण म्हणा घराला बघून एवढं मन शांत होत होतं ना, खूप समाधानी झाल्यासारखं वाटत होतं. त्यात आई ना, आमच्या आईना कमरेचा त्रास आहे, म्हणजे मणक्यात गॅप आहे हो, तरी पण आई ना लयच वाकून वाकून काम करत होत्या. मला लय टेन्शन आलेलं की संध्याकाळी ना आईला लय त्रास होईना म्हणजे काय. अहो म्हणजे त्यांना क मणक्याला गॅप असल्यावर कसला जबरदस्त त्रास होतो, तरी पण आई आहे ना हसत खेळत ना लय काम करत होते आणि मला फुल टू सपोर्ट. म्हणजे कॅमेरा लावला का नाही आई लय भारी हसते, अरे मी कशी बसले, माझा असा व्हिडिओ घे तसा व्हिडिओ घे, लय भारी सपोर्ट करते आई आमची. अहो पायाची बघा ना, मला कोणीतरी उपाय सांगा ना, कसली हालत झाली, पाक त्या बोटांना पण चिरा पडलेत, म्हणजे टाचा तर खराब झालेतच झालेत, पण बोटाला पण चिरा पडलेत.
बिचारी मी.
पुढचा व्हिडिओ बाबा नाही रेकॉर्ड केला. हे आमचा कॅमेरामॅन सानी झोपून गेली ना, मग कोण काढणार व्हिडिओ, आणि मग काम राहिलं असतं ना व्हिडिओ बनवता बनवता. लाद्या बिद्या सगळं पुसून चकाचक केलं, आजचं काम पूर्ण झालेलं होतं. आता उद्या भांडी बिंडी लावताना व्हिडिओ करेन. अवघं जाता जाता कडुलिंबाची पानं तोडली. आम्हाला ना मी उद्या आंघोळ करताना डोकं धुताना त्यात कडुलिंबाची पानं, जास्वंदाची फुलं आणि मी ॲलोवेरा आहे ना तो टाकणार आहे. बघूया आता काय होते, काय इफेक्ट होते का, लय बघितलेलं त्याचं काय काय गुण आहे म्हणून. आता बघा मंडळी, आज अशी पण तशी पण पुढची तारीख आता वास्तुशांतीची झाली, कशाला निराश व्हायचं, काहीतरी स्वामींनी ठरवलं असेल, म्हणजे जे देवाची मर्जी असेल ते. बघूया ना आता पुढं आता आमच्या पूजेचं काय काय होतंय ते तुम्हाला नक्की सांगू. आणि काय हो मंडळी, तुम्ही तर माझ्या सपोर्टला आहातच ना, मग कशाला टेन्शन घेते मी एवढं.